पाटण बसस्थानकात कचऱ्याचे साम्राज्य, रोगराई पसरण्याची भीती. सविस्तर माहिती पहा. पाटण बसस्थानकात गेल्या काही दिवसापासून कचऱ्याचा साठा, विमल खाऊन थुंकण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात होत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे परिसरात घाण आणि दुर्गंधी पसरली असून रोगराईचा धोका गंभीर स्वरूपात वाढला आहे. या बसस्थानकातून तालुक्यातील नागरिकांसोबतच शाळेतील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. लहान मुलांचा सहभागही अधिक असल्याने त्यांच्यावर रोगराईचा धोका विशेषतः आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आले की, एस टी महामंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी या समस्येकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहेत. परिणामी प्रवासी व सा शालेय विद्यार्थी यांना अस्वच्छतेचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागत आहे. LOKSamrat maharashtra न्यूजच्या माध्यमातून ही बाब संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिली असता, लवकरात लवकर साफसफाई करून घेतो अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. मात्र वेळेत योग्य तो उपाययोजना न झाल्यास मोठ्या आजाराचा उद्रेक होऊ शकतो, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. तुमच्या विभागातील अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.